आपला व्यवसाय कुठलाही असो, त्याला योग्य ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी Aamhi Newaskar News सोबत आपली जाहिरात करा. आपल्या व्यवसायाबद्दल अधिक लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी आम्ही देत आहोत तुम्हाला एक उत्तम पर्याय. आजच संपर्क करा आणि आपल्या व्यवसायाला एक नवीन उंचीवर नेऊन ठेवा. Aamhi Newaskar News, नेवासकरांच्या हक्काचं व्यासपीठ.
देवदर्शनासाठी निघालेल्या नाशिक येथील खैरनार व नातेवाईकांच्या कुटुंबाला दरोडेखोरांनी पिस्तुलाचा धाक दाखवत थरारक हल्ला करून सुमारे 2,96,500 रुपयांचा मुद्देमाल लुटल्याची धक्कादायक घटना 31 ऑक्टोबर रोजी रात्रीच्या सुमारास खांडगाव शिवार, तालुका पाथर्डी, जिल्हा ahilyanagar येथे घडली. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पवन सुखदेव खैरनार, वय 36, राहणार साईकृष्णा अपार्टमेंट, ब्रिजनगर, नाशिक हे आपल्या भावंडांसह देवदर्शनाच्या यात्रेला गेले होते. दिनांक 28 ऑक्टोबर रोजी सकाळी नाशिक येथून तुळजापूर, अक्कलकोट, पंढरपूर, जेजुरी आणि कोल्हापूर अशी देवदर्शन यात्रा करून ते 31 ऑक्टोबर रोजी सकाळी 6 वाजता मढी, तालुका पाथर्डी येथे कानिफनाथ देवस्थानात पोहोचले. तेथून दर्शन घेऊन करंजी मार्गे शनी शिंगणापूरकडे जात असताना रात्री 10 वाजण्याच्या सुमारास त्रिभुवनवाडी ते खांडगाव या परिसरात हा प्रकार घडला. एका पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कार त्यांच्या मिनी ट्रॅव्हल्स पुढे येऊन आडवी उभी राहिली. या कारमधून 5 ते 6 अज्ञात इसम उतरले. त्यांच्या हातात लोखंडी रॉड, लाकडी काठ्या व गावठी पिस्तुलं होती. यातील एकाने ट्रॅव्हल्सच्या काचांवर काठीने वार केला तर दुसऱ्याने चालकावर हल्ला केला. गाडीचा ड्रायव्हर निलेश श्रीकांत कन्नडवाड याला मारहाण करून त्याच्यावर पिस्तूल रोखण्यात आले. दरोडेखोरांनी प्रवाशांना धमकावत सर्व दागिने व पैसे द्या, नाहीतर ठार मारील अशी धमकी दिली. त्यांनी प्रवाशांकडून दागिने व रोकड बळकावली. गाडीतील सुमन भीमराव साळवे यांचे 12 ग्रॅम सोन्याचे दागिने, सुनंदा बाबुराव खैरनार यांचे 18 ग्रॅम सोन्याचे दागिने, जया मनोज खैरनार यांचे 12 ग्रॅम सोन्याचे दागिने, योगिता अमोल खैरनार यांचे 27.5 ग्रॅम मंगळसूत्र व कानातील साखळ्या, मनोज बाबुराव खैरनार यांचे 18 ग्रॅम चेन व अंगठी, मनोज खैरनार यांच्याकडील 15,000 रुपये रोकड व चालक निलेश कन्नडकर याचे 1,500 रुपये रोकड, ATM व परवाना एक असे मिळून एकूण 2,96,500 रुपये किमतीचा मुद्देमाल दरोडेखोरांनी पिस्तुलाच्या धाकाने लुटला. भाविकांना घटनास्थळावरील खांडगाव शिवारातील आसपासच्या वस्तीवरील गावकऱ्यांनी मदत केली. घटनेची माहिती मिळताच पाथर्डी पोलीस ठाण्याचे निरीक्षक विलास पुजारी यांनी तात्काळ पथकासह घटनास्थळी धाव घेतली. तसेच घटनेचे गांभीर्य लक्षात घेता पोलीस अधीक्षक सोमनाथ गार्गे, अतिरिक्त अधीक्षक वैभव कलबुर्गे, उपविभागीय अधिकारी नीरज राजगुरू व स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक किरणकुमार कबाडी घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान घटनास्थळावरून पोलिसांनी गुन्ह्यात वापरलेली स्विफ्ट कार, 2 दुचाकी जप्त केल्या असून काही संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती समोर येत आहे.